नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम कुरकुरीत अशी लागणारी ही लसुणी शेव. अशी शेव घरच्या घरी बनली तर बाजाराची आठवण कधीच येणार नाही. बाजारातली शेव एकदम कुरकुरीत असते, अगदी तशी शेव आज आपण घरच्या घरी करणार आहोत. एकदा केली का 15 दिवस असाच कुरकुरीतपणा याच्यामध्ये राहील. चला मग लगेच सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ, एकदम बारीक असेल ना ते घ्या. आता पहा, आपण सुरुवातीला चाळून पीठ घेतलेलं आहे, तर इथं 2.5 कप इतकं मी पीठ घेतलेलं आहे, साधारण 250 ग्रामप्रमाणे. तर आता काय करायचं आहे, सुरुवातीला आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या गाठी काहीही होणार नाही. चाळून झालं की आपल्याला लसूणी शेव करायची, त्याच्यासाठी इथं लसूण घालून घेतलेला आहे मी 30 ते 40 पाकळ्या. अर्धा चमच आपल्याला इथं घालायचं आहे जिरं, मोठा चमच आहे त्यांनी अर्धा चमच घालून घेतला आहे. पाऊण चमच आपल्याला ओवा घालायचा आहे आणि 2 माप या मापाने तेल घालून घ्यायचे. एक कप घेतलेला आहे, त्या कपातलं थोडंसं पाणी याच्यामध्ये मी घालून घेतले आणि छान याची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण काय करू, या पिठामध्ये मिरची पावडर आणि मीठ चवीपुरतं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही घालून घेऊ शकता. मी मोठा चमच आहे त्याच्यामुळे अर्धा अर्धा चमच घालून घेतला आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं, तळणीमध्ये मीठ ना जास्त लागतं. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं याच्यामध्ये हळद घालायची आणि छान याला मिसळून घ्यायचं आहे. तर पहा, हे कोरडे जिन्नस आहेत, अगोदरच पिठामध्ये छान मिसळले जातील, त्याच्यामुळे आपण सुरुवातीला मिरची पावडर वगैरे मिसळून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण लसूण बारीक करून घेतला होता ना, त्याचं पाणी करून घेतलं होतं, ते चाळणीवर घालून त्याचीसुद्धा प्युरी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. थोडं थोडंसं पाणी घालून या पद्धतीनं आपल्याला एकदम छान असं पीठ हे करून घ्यायचं आहे. एकही गोळा त्याच्यामध्ये झाला नाही पाहिजेत, कारण लसुणी शेव एकदम बारीक त्या चाळणीने आपण काढतो, त्याच्यामध्ये एखादी गाठ जर राहिली तर व्यवस्थित त्याचा आकार येणार नाही. आता इथं 2.5 कप आपलं पीठ होतं, त्याच्यासाठी त्याच कपाने इथं 1 कप आणि वर 1-2 चमच पाणी लागलेलं आहे. त्याच्या इतकंच आपल्याला पाहिजेत, खूप सैलसर करायचं नाही, कारण आकार येणार नाही व्यवस्थित आणि घट्ट झालं तर त्याच्यामध्ये गोळे होण्याची शक्यता राहते. ते या पद्धतीने केलेलं आहे. आता एक साचा घ्यायचा, त्याची जे प्लेट आहे, म्हणजे आपण इथं एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याची प्लेट आहे ना, जी खरखरती बाजू आहे ती आतल्या भागाला घालून घ्यायची आणि या पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ व्यवस्थित हे पलल्या जाते. आता एक चम्मच घ्यायचा, त्यांनी हे पीठ या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि हा साचा बंद करून घ्यायचा आहे. तर छान फिरवायचा. तर पहा, आपला हा साचा भरून झालेला आहे. आता आपण काय करू, तेल गरम करायला घेऊ.
आता तेल गरम झालं की नाही पाहण्यासाठी एक छोटासा याचा <clears throat> पिठाचा गोळा याच्यामध्ये घालून घ्यायचा. छान फुलला तो काढून घेऊत आणि याच्यामध्ये करूच शेव. तर पहा तेल चांगलं आपल्याला गरम पाहिजेत आणि मीडियम हीटवर नंतर मग गॅस ठेवायचा आहे आणि या पद्धतीनं चांगलं असं आपल्याला म्हणजे शेव ही गाळून घ्यायची आहे. एकदमच एकच लेयर करायची नाही, तर एक दोन लेयर मी केलेले आहे. तर पाहू शकता एकदम पातळ ही झालेली नाही. एकदम एकच लेयर जर केल्या तर तळण्यामध्ये खूप लवकर तळल्या जाते, कारण हिचे तार बारीक आहेत ना, त्याच्यामुळं खूप लवकर तळल्या जाते आणि ही तेलामध्ये अशी वितळल्यासारखी होते, वेगवेगळी होते. आता एकजीव होणार नाही. तर पहा एका साईडने छान सेट होऊ द्यायची आहे आपल्याला. सेट झाली पलटून घ्यायची, दुसऱ्याही साईडनं छान तळू द्यायची आहे. बारीक असल्यामुळे तळायला जास्त वेळ लागणार आहे. एक 3 मिनिटामध्ये तळून होते. एक 1.5 मिनिट या साईडने आणि 1.5 मिनिट या साईडने असं करून आपण 3 मिनिट याला तळून घेणार आहोत. तर पहा याच पद्धतीने आपण दुसरीही करू. चांगली सेट होऊजेपर्यंत जे हलकेसे त्याच्यात बबल्स असतात ना तेलामध्ये, ते पूर्ण जाऊजेपर्यंत आपल्याला पलटून घ्यायचं नाही. ते बबल्स गेले की पलटून घेऊत आणि या पद्धतीने तळून घेऊता. तर पहा एकदम कुरकुरीत होणारी ही शेव आहे आणि झटपट होते. जशी मार्केटला मिळते ना अगदी तशीच होते. याच्यामध्ये काहीही चवीला फरक पडत नाही. अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी ही लसुणी शेव नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. पाहताय ना एकदम छान आणि कुरकुरीत झालेली आहे, बिलकुलही नरम झालेली नाही आणि तेलकट तर अजिबात झालेली नाही. तर या पद्धतीची ही लसुणी शेव नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.